नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Maharashtrian Mom in Karnataka. मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे दुधी भोपळ्याचं घावन. हे बनवण्यासाठी तर एकदम सोपं आहेच, पण याची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. एकदम 5 ते 10 मिनिटात बनणारा नाश्त्याचा हा एकदम सोपा प्रकार आहे. मुलांना तर हा अतिशय आवडेल. आपण हा एकदा नक्की ट्राय करा, एकदम मऊ आणि टेस्टी लागतो हा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी एक क्विक रिमाइंडर, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर दुधी भोपळ्याचं घावन बनवण्यासाठी अर्थातच मी घेतलेला आहे दुधी भोपळा आणि याची चवही मी घेऊन पाहिली आहे. एखाद्या वेळेस दुधी भोपळा कडूही असतो, त्यामुळे त्याची चव बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा मी चिरून घेतला आणि नंतर हा बारीक खिसणीच्या साहाय्यानं खिसून घेतला आहे. आता मी यामध्ये ॲड करते 2 मोठ्या बाउलनी गव्हाचं पीठ आणि 2 ते 3 कांदे मी बारीक चॉपरच्या साहाय्यानं चॉप करून घेतलेले आहेत. जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर, मिक्स हर्ब्सचा मी येथे वापर केला आहे. आपण चिली फ्लेक्सही सोबत यामध्ये टाकू शकता. आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट मी येथे वापरली आहे. आपण हिरवी मिरचीचे बारीक तुकडेही करून टाकू शकता, म्हणजे बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आणि मीठ घालायचं आहे. मी येथे बेसन पीठचा वापर करत आहे. जर आपल्याला त्यासोबत नाचणीचं पीठ किंवा रवाही आपण यामध्ये टाकू शकता. कॉर्न बॉईल करून यामध्ये टाकू शकता. नाचणीचं पीठ हे शरीरासाठी एकदम हेल्दी असतं आणि जर आपण मुलांना देणार असू तर त्यांना ओळखूही येणार नाही आणि त्यांच्या पोटात एकदम हेल्दी गोष्टी जातील. गाजरही एखादी एक आपण ग्रेट करून यामध्ये टाकू शकतो. तर आता मी यामध्ये ॲड केलेलं आहे पाणी आणि सरसरीत असं याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. माझा हाच प्रयत्न असतो की मुलांसाठी होता होईल तेवढं आपण हेल्दी व्हर्जन बनवावं आणि मुलं जे खाण्यासाठी कंटाळा करतात ना ते त्यांना आपण त्यांच्या नकळत खाऊ घालावं, म्हणजे ते एक हेल्दी व्हर्जन बनतं. त्यामुळे मी आपल्याला नेहमी हेल्थशी रिलेटेड सांगत असते, खास करून मुलांसाठी मी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता बघा, व्यवस्थित असा तवा मी तापून घेतलेला आहे. म्हणजे नॉनस्टिकचा तवा असेल तर खूप छान, कारण की हे खाली चिटकणार नाही. तवा तापला आहे, मी तेल वरती स्प्रेड केलेला आहे आणि मी यावरती घालणार आहे हे बॅटर. थोडंसं जाडच आपल्याला ठेवायचं आहे हे घावन, म्हणजे
तव्याला चिटकणार नाही आणि लवकर हे तव्यापासून मोकळं होईल.
वरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आपण एका साईडला चीजही ग्रेट करून टाकू शकता जर आपल्याला मुलांना द्यायचं असेल तर. मुलांना चीज आवडतं, त्यामुळं कंप्लीट भाजल्यानंतर या वरच्या साईडवरती आपण चीज ग्रेट करून टाकू शकता. झाकण ठेवून लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे आणि हा हेल्दी नाश्त्याचा प्रकार एकदम तयार आहे. आपण बघू शकता कलर किती छान सुरेख आलेला आहे. हा डोसा मी काढून घेते आणि आता मी दुसराही डोसा याच पद्धतीने तव्यावरती घालून घेणार आहे. तर आपण माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपल्याला असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला आहे असं मी समजते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू.